श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल गणेश जयंतीला नवीन कोणताच व्हिडिओ मी टाकू शकले नाही, त्याबद्दल सर्वप्रथम माफी असावी. आता आज आहे वसंत पंचमी, दिनांक आहे आज 23 जानेवारी 2026. वसंत पंचमी आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या मुलांसाठी उपाय करण्यासाठीचा खूप जास्त चांगला दिवस आहे. वसंत पंचमी दिवशी जी जी आई आपल्या मुलांसाठी उपवास करते त्या मुलांची प्रगती खूप जास्त होते असं देखील म्हटलं जातं. मात्र उपवास करणं हे प्रत्येकाला तब्येतीला किंवा काही गोष्टींमध्ये शक्य नाहीये, त्यामुळं आज मुलांसाठी कोणते कोणते उपाय करावेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येकालाच वाटतं बघा की माझा मुलगा किंवा माझी मुलगी शांत, संयमी, जिद्द न करणारी किंवा हुशार असावी, अभ्यासामध्ये प्रगती असावी किंवा एवन सगळ्यातच ती चांगली असावी असं प्रत्येकाचं म्हणणं असतं. पण प्रत्येक मूल हे वेगळं बनलेलं आहे. देवानं प्रत्येक मुलाला काहीतरी वेगळं दिलेलं आहे. त्यामुळं आपण असं न मानता की माझाच मुलगा असा का, माझीच मुलगी असं का, असं न म्हणता त्यांच्यामधले गुण आपल्याला ओळखता आलेच पाहिजेत. आज व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट दाखवू इच्छिते की मला सुद्धा असं होतं बघा, मी आईकडे गेले किंवा कोणत्याही गावाला गेले की माझ्याकडून महाराजांची पूजा राहिली ही गोष्ट मला सतत सतवत असते. जसं की देवघरात आपण छान असा दिवा लावतो, छान नमस्कार रोज करतो, तसं तर महाराजांना मूर्तिरूपीच बघावं असं काही नाहीये, कारण मनात स्वामी असले तरीही चालतील. पण तरीही आपली रोजची देवपूजेची संध्याकाळ सकाळची वेळ झाली की आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि त्यासाठीच खास मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे, म्हणजे खास कस्टमाइज केलेले आहेत. हे बघा, हे महाराजांचा चित्र गोल्ड प्लेट आणि मागं चांदी, आणि ही आहे गोल्ड प्लेट स्वामींच्या पादुका. हे जे आहे ते मी स्वतःसाठी पण घेतलेलं आहे. आता कालच मी गावाला गेले होते तर जाताना मी हे सोबत घेऊन गेले. आता इथं आहेत आपले महाराज वटवृक्षावरचे आणि इथं आहेत त्यांच्या पादुका. हे फक्त बॉक्स ओपन करायचं, आपली वेळ झाली की चंदन वगैरे नेलं असेल कोरडं व्हायचं नाही तर ओपन करायचं, जप करायचा, प्रवासात असू दे कुठल्याही गावाला. आता समजा मी आईकडे गेले तर तिथं वडील पूजा करतात, मी जाऊन तिथं पूजेला बसत नाही, कारण प्रत्येकाच्या देवघरात ज्याची त्याचीच हे असतं की मी देवपूजा करणार. मग अशा वेळेस आपण काय करावं, घराचा कुठलाही कोपरा टेबल असेल, खुर्ची असेल तिथं बसावं. आपल्या महाराजांची प्रतिमा आपल्यासमोर ठेवावी. एक रुद्राक्षाची माळ नेहमी जवळ ठेवा किंवा माळ नसेल तरी बोटावर जप करा. महाराजांकडे बघा, महाराजांशी बोला. प्रवासात कारमध्ये बसल्यानंतर तुम्ही महाराजांशी आधी बोला की आपला प्रवास सुख करू दे. घरातून तर नमस्कार करून जावाच, पण कायमस्वरूपी तुमच्याबरोबर या पद्धतीने असू दे. कारण देवघरामधले देव कधीही उचलून आपल्या सोबत नेऊ नयेत. एक बाळकृष्ण सोडला तर ते पण आपल्या इथं नाही, बिहार वगैरे वृंदावन या साईडला ते जे मोठे बाळकृष्ण असतात ना ते सोबत घेऊन जाण्याची पद्धत आहे. आपल्या महाराष्ट्रात ती पद्धत नाहीये की आपल्या देवघरातले देव आपण कुठेही नेऊ शकतो. म्हणून महाराजांची अशी प्रतिमा मात्र ही तुम्हाला ॲज it is उचलून मी देणार नाहीये, तर विधिवत पूजा करून नामस्मरण करून तुमच्या संरक्षणासाठी एक संरक्षण कवच हे आहे. महाराज तर आहेत, शिवाय संरक्षण कवच म्हणून विधिवत सिद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी आजच ऑर्डर करा, नंबर खाली देत आहे. तर चला, हा झाला आजच्या वस्तूचा विषय. आता दुसरी गोष्ट म्हणजे आज संध्याकाळी मी लक्ष्मी कुंचनची सेवा दाखवणार आहे. आठवणीने सगळ्यांनी व्हिडिओ बघायचा आहे, कारण तुम्ही ज्यांनी ज्यांनी कुंचन घेतले आहे त्यांचा प्रश्न आहे की ताई तू विधिवत पूजा दाखव, आणि मी अजून एकदाही तुम्हाला विधिवत पूजा दाखवलेली नाहीये. म्हणजे थोडंफार सांगितलेली आहे माहिती वगैरे, पण आज संध्याकाळी मी विधिवत किंवा लाईव्ह बघून त्यावेळेस मला जसं वाटेल त्या पद्धतीने मी दाखवेन. तर हे कुंचन आहे आपल्याकडं. आता माझ्याकडचं आहे ते हे जुनं आहे, पण मी हे पूर्ण बंद केले आहेत. मला स्वतःकडचा पण मी अँटिक ठेवला होता मला, पण तो द्यावा लागला मला एका ताईंना. तर हा सध्या माझ्याकडचा आहे, पण मी हा बदलून आता हा करणार आहे बघा प्रिंटचा. कारण ह्याला असे जे जोड आहेत ना इथं थोडंसं काळसर वाटतं, घासलं की स्वच्छ होतं. कुठलाही पूजा करा, हा करा किंवा हा करा, पण मी तुम्हाला आज पूजा करून दाखवणार आहे संध्याकाळी की मी कशी साध्या पद्धतीनं पूजा करते. आज वसंत पंचमी तर आहे, शिवाय आज शुक्रवार आहे, खूप सुंदर दिवस आहे आज. त्यामुळे मी आज शक्यतो म्हणतेय की 6 वाजता लाईव्ह येऊन 6-6:30 तुम्हाला कुंचनची सेवा दाखवायची. लाईव्ह नाही आले तर व्हिडिओ टाकेन, पण आज सेवा तुमच्यापर्यंत मी 100% पोहोचवणार आहे, तर तो नक्की बघा. संध्याकाळी काय करायचंय, आज मध घ्यायचा एका वाटीमध्ये आणि सोन्याची काडी. आता ताई आमच्याकडे सोन्याची काडी नाहीये. काडी म्हणजे काय, तर अंगठी असेल किंवा कानातल्याची मागची बाजू, आता मी काढले, कानातल्याची मागची बाजू असती ती असेल, तर ती मधामध्ये बुडवायची आणि मुलांना असं जीभ बाहेर काढायला लावायची आणि त्यांच्या जिभेवर एम अक्षर लिहायचं. ए ए एडक्यातला त्याच्यावर स्वर हे आणि स्वल्पविराम असा एम अक्षर बीजमंत्र जो आहे सरस्वतीचा तो आज लिहायचा आहे. सरस्वती मातेची मूर्ती मी तुम्हाला सांगितलंय, प्रत्येकाने देवघरात स्थापन करा, आपल्याकडे अभिमंत्रित करून दिली जाते. सरस्वती मातेची पूजा जसं आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी तिच्या सेवा करतो तशी सरस्वती मातेची पूजा सुद्धा घरात घडावी, म्हणजे आपली मुलं बुद्धिमान होतात आणि मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं. आपण सर्वजण पालक कष्ट का करतो बघा, तर आपल्या मुलांचं चांगलं व्हावं. आपण आपलं एकदा आयुष्य थोडंफार जगून झालं, एक 20 30, 20 नाही म्हणता येणार, 30 पर्यंत, की आपल्या डोक्यात फक्त आणि फक्त आपल्या मुलांना किती चांगलं घडवता येईल, त्यांना किती चांगलं शिक्षण देता येईल, त्यांच्यावर किती चांगले संस्कार करता येतील, यामध्येच आपण आई वडील मग्न असतो. बाकी आपल्या कुठल्याही दुनियेशी आपल्याला देणं घेणं नसतं. जसं की मला आत्ता माझ्या मुलांच्या शिवाय, म्हणजे माझ्या मुलांचं चांगलं झालं पाहिजे, माझ्या बाबतीत जे झालं ते मुलांचं किंवा मुलीचं नाहीच झालं पाहिजे, ह्याच्यासाठी माझा दिवस रात्र प्रयत्न असतो. मुलगी असेल आणि मुलगा असेल, संस्कार पाहिजेत, वळण अत्यंत गरजेचं आहे. मोठ्यांशी कसं वागावं, लहानांशी कसं वागावं, अन्याय झाला तर प्रत्युत्तर कसं द्यावं, सगळ्याच गोष्टी शिक्षणापासून संस्कारापर्यंत. नुसतं शिकवलंय आणि त्या मुलांना काडीचं वळण नाहीये किंवा ते अन्याय सहन करतायत, चार फटके खाऊन येत आहेत असं पण नाही पाहिजे. आणि विनाकारण एखाद्याशी वाद घालण्याची प्रवृत्ती पण नाही पाहिजे. म्हणजे एकूणच काय मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण जे कोणी पालक आहोत ते आपण आपल्या मुलांसाठी जगतो, स्वतःसाठी नाही. आणि असे आई वडील, म्हणजे मी माझ्याच वरून सांगते, दुर्दैव असतं की जे आई किंवा बाप, मी तर माझ्या मुलांसाठी कधी कमी पडले नाही आणि पडणार नाही, पण अशा बापाचं दुर्दैव असतो जो स्वतःचा सगळं काही आपलं मूल सोडून सगळं काही वेगळ्याच गोष्टीत रममाण असतो. असं नसावं. अजूनही सांगते मी, सर्व पालकांना विनंती करते की आपल्या मुलांसाठी तुम्ही तुमच्याकडून 100% द्या, बाकी मग पुढं त्यांना काय त्यांचं व्हायचं काय नाही हे शेवटी नशिबाच्या गोष्टी आहेत. पण जे बी चांगलं रोवलं जातं, मला एवढंच सांगायचं आहे, ज्याचं बीज चांगलं रोवलं जातं ते रोप कधीही किडकं येत नाही. मात्र तुमच्या घरात लहानपासूनच तसं वळण असेल की मुलींना वळण नाही, मुलांना वळण नाही, मुलांनी शिका अगर शिकू नका, मुलींनी करा अगर करू नका, अति लाडावून ठेवतात काही काही पालक तर, म्हणजे म्हणाल ते मुलांच्या हातात द्या ना, तुम्ही अफोर्ड करता नक्की द्या, पण मुलांना पण कळलं पाहिजे हे चांगलं आहे हे वाईट आहे. म्हणजे एक हे ठेवा, बॅलन्स ठेवा, मला एवढंच सांगायचंय. आणि मग तुम्ही म्हणा की माझं मूल चांगलं झालं पाहिजे. असंच नाही मुलं घडत, तर मुलं म्हणजे मडकं असतात मातीचं. आपण जसं वळण देऊ तशी ती वळतात. म्हणून आपल्या मुलांना, मुलींना सगळ्यांनाच उत्तम संस्कार द्या, म्हणजे ते चांगले घडतील. श्री स्वामी समर्थ.